नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत वाईबद्दल, कारण की आता समोर हा खरीप हंगाम लागणार आहे, जवळच आहे. आजची चोवीस तारीख शेतकरी मित्रांनो, चोवीस मे. तर सात तारखेचा मेरू काय म्हणते पाणी येणारच. पण आता या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत वाहीची, म्हणजे वाही आता कोणती मारायला पाहिजे. आता आपण नांगरटीही केली, कल्टिवेटरही केलं असेल आणि रोटावेटरही मारलं असेल आणि वखर वाखरही केलं असेल, नाही काय. पण आता शेवटची वाही कोणती असायला पाहिजे आपल्या ह्याच्यात. पहा, मी तर पणजी मारली, पणजी मारून ठेवल्यानंतर ऊन खाऊ दिली, ऊन खाल्ल्यानंतर पुन्हा वखरण. हे बघा वखरण चालूच आहे आपलं, दुसऱ्या वावरात या दुसरा प्लॉट आहे आपला वखरण. तर आता काय होईल, हे जे वखरण केलं मी आता हे पुन्हा ऊन खाईल, नाही का. आता हे वखरण पा कसं आहे, जुनी पद्धत आहे आपली वखरबाई. तर पहिले तर वखरच चालत होते, आता ट्रॅक्टर आले, ट्रॅक्टरनं सगळं काही होत आहे. पण आता हे वखर केल्यानंतर काय होईल शेतकरी मित्रांनो, पाणी मुरण याच्यात, जिथलं मुराचं आहे तिथलं मुरेल, पाणी संगणार नाही. जर तुम्ही रोटावेटर मारलं त्याची बुगदी तयार होते, बुगदी तयार झाली की एक लेअर तयार होते त्याच्यावर आणि ते पाई पाणी काही जमिनीमध्ये मुरत नाही आणि लवकरच आपल्या शेतामध्ये पाणी साचून दिसते. तशा प्रकारे हे वावर बघा, आपल्या शेजारचंच वावर आहे. हे बघा, ह्या वावरात पूर्ण रोटावेटर मारलेला आहे. आता बरसातीत रोटावेटर मारून ठेवू नका आपल्या शेतामध्ये. हे बघा, हे जे पूर्ण रोटावेटर दिसत आहे का नाही, हे बघा. आता पाणी जर आला चांगला मुसळधार जर पाणी आला साधारण, याची बुगदी तयार होईल. हे बघा, हे बुगदी जी तयार झालेली आहे याच्यात काय होते, एक चादर तयार होते, पाणी मुरतच नाही. बारीक रेवमध्ये पाणी मुरत नाही. सपाट्या असं मुरता जर पाणी आला तर ठीक, आणि सपाट्याचं जर पाणी आला याच्यात पाणी मुरायला टाईम लागते आणि लवकरच पाणी शेतामध्ये साचते. बदाळ वावरात तर कसंच नाही, माथ्यावर तर कसंच नाही. हा एक अनुभव मी तुम्हाला शेअर करतो शेतकरी मित्रांनो. तर पहा, कारण की रोटावेटर कधी मारा लागते, जेव्हा तुम्ही नांगरटी करता, चांगले ढेवलं निघाले आहे, कडक आहे वावर, मोठमोठे ढेकलं आहे, ते बारीक करण्यासाठी रोटावेटरची आवश्यकता असते. किंवा पणजी मारली, पणजी मारून ढेकलं निघाले, पोम ढेकलं निघाले, त्याच्यासाठी हे बारीक करण्यासाठी रोटावेटरची आवश्यकता आहे, नाहीतर रोटावेटरची काही आवश्यकता नाही.
आता तर सध्या काहीच नाही, तुम्ही रोटावेटर मारूच नका. बघा नक्की साधारण जरी मुसळधार पाणी आला तर पाणी वावरात संगल्याशिवाय राहत नाही. अरे पाणी काहून, मग आपण बघतो ओल किती गेली, ओल खोल जात नाही याच्यात, लवकरच पॅक होऊन जाते वरचं. तर पाणी मुरण्यासाठी सोपी पद्धत आहे शेतकरी मित्रांनो. बघा म्हणजे जास्त रेव नाही आहे आपली, ढेवलं ढेवलं आहे, काही फटा आहे नाही का, याच्यात पाणी मुरते बघा, आणि पूर्ण लेवल लागते पाण्यानं. जर तुम्ही म्हणत असाल ना आता पेरणीले तर लेवल पाहिजे, असं पाहिजे, याच्यात सारे फाडता येते, पेरता येते, याच्यातही पेरता येते. पाणी आल्यानंतर हे पूर्ण लेवल होऊन जाते शेतकरी मित्रांनो. आपली पणजी उभी मारली पूर्व पश्चिम आणि डोंगरे वखरण आहे, हे पूर्ण लेवल होऊन जाते पाणी आल्यानंतर. हे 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 पूर्ण लेवल, आणि याच्यात पाणी मुरते, पूर्ण पाणी मुरते. आता हे इथलेले म्हणजे छोटे छोटे ढेकलं आपल्या शेतात असणे आवश्यक आहे बरसातीत, इथल्याले तरी ढेकलं असणं आवश्यक आहे बघा, कारण हे ढेकलं असल्याशिवाय पाणी काही पेत नाही. आता तुम्हाला माहितीच आहे, मोठमोठे डक दे दगडं घ्या, छोटे घ्या, गिट्टी घ्या, माती घ्या, काही असे चार पाच थरं घ्या आणि त्याच्यात पाणी टाका. सर्वात पहिले कायच्यातून पाणी गळण, गिट्टीतून, कारण की मोठी आहे, मग रेतीतून, मग माती जर लागली मातीतून आरामशीर, कारण की मातीची बुगदी राहते नाही का. तसंच मातीची बुगदी जर झाली वावरात, चांगली बारीक झाली, ढेवलंच नसले असले असे कमी जास्त, तर पाणी मुरणार नाही ना जमिनीत, ते एक साय लवकर वावरात निघून जाते, वावराच्या बाहेर. तर तुम्ही लक्षपूर्वक वाही करा, कारण की पाणी येतो कसा नाही कसा हे आपल्याला माहीत नाही, पण पाणी कसा येऊ, साधारण मुसळधार येऊ, पहिला पाणी का कमी येऊ, शेतामध्ये मुरला पाहिजे, अत्यंत आवश्यक आहे. नाहीतर एक साधारण जरी पाणी आला, पाणी सहन नाही करत वावर रोटावेटरच्यानं. हे चुकीची पद्धत आहे शेतकरी मित्रांनो, रोटावेटर मारून नका ठेवू, कारण की पाणीच नाही. माझा अनुभव शेअर करून आलो मी, मी पण रोटावेटर मारून ठेव, व्यवस्थित पाणी आला की पेराच पण, कारण की जेव्हा जेव्हा मी पाहो तेव्हा तो ओल काही खोल जाय नाही, पाणी सर्वात जास्त पाणी आपल्या शेतात डोबऱ्यात दिसे. तुम्हाला हे इथे पाणी दाखवणारच आहो. हे वावर पण शेजारचं वावर बदाडच आहे. जर पाणी जर आला तर नक्की पाणी लवकर मुरणार नाही शेतामध्ये.
पाणी संगवून राहील. आता आपली शेतामध्ये वखरवाई चालू आहे, मुसळधारही जरी पाणी आला तर पाणी पूर्ण पिऊन घेणार, कारण की प्यायला जागा आहे, बातच थेंब मुरते पाणी, लेवल नाही आहे, बुगदी नाही आहे आपल्या याच्यात. ढेकलं पाणी पिईल, अंदर पाणी मुरन. तर अशी पद्धत आहे. तुम्हाला मी सांगितलंच आहे की रोटावेटर समजा तुम्ही नांगरटी केली, बम ढेकलं निघाले, त्याच्यात आवश्यक आहे ढेवलं ढेकलं बारीक करणे, यातून काही आवश्यकता नाही रोटावेटरची. रोटावेटरची इथलंच कन्सेप्ट आहे की ढेकलं वावरात असेल तर ढेकलं बारीक करणे, बस. तर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि काही माझंही काही वाईबद्दल काही चुकलं असेल तर तुम्ही मला सांगा, नाही काय. आता तर बरसातीत काय आवश्यकता नाही, तुम्ही हिवाळ्यात करू शकता, कारण की हिवाळ्यात कसं असते, आपण स्प्रिंकलरनं पाणी देतो, पटपाणी देतो, नाही का. तुम्ही आता समजा नांगरटी केली, चना पेरायचा आहे तर नांगरटी मी तर रोटावेटर मारलं होतं, नाही का, तुम्हाला माहितीच आहे. रोटावेटर तर आवश्यक आहे, कारण की इथल्या मोठ्या ढेवलात नाही चना पेरता येत नाही बरोबर, तर तवा आवश्यक आहे. पण आता खरीप हंगामात बरसातीच्या टुंडीले, कारण की हे पाणी काही आपल्या हातचं नाही आहे, पाणी व्यवस्थित मुरत नाही जमिनीमध्ये, ते लवकर शेताच्या बाहेर निघून जातं, आपल्याला ते बम पाणी आला, कारण जमीनच पाणी नाही पिली तर आपण पेरणी कशी करावी, नाही का. तर ह्या फरक खूप पडतो, मी माझा अनुभव शेअर केलेला आहे. तर तुम्ही आता सांगा कमेंट करून की व्यवस्थित आहे की नाही आहे, कोणती वाई करावी. वखर वा वखरच वाई योग्य राहते शेतकरी मित्रांनो. वखर वा वाई मारून ठेवा खरीप हंगामासाठी शेवटची, आता नंतर वाही नाही, आता डायरेक्ट पेरणी. पाणी आल्यानंतर एक दोन पाणी आले का डायरेक्ट पेरणी. तर आता इथेच थांबूया, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनसाठी खत नियोजन काय करावे काय नाही, मला धनंजय सरांनी कमेंट केलेली आहे, तर मी ह्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तर त्या अगोदर माझा हे व्हिडिओ आहे, ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती कशी वाटली नंतर नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.